Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिल्पकार साहित्य कला मंडळाचे अध्यक्ष संस्थापक पी ए उर्फ जीवन घोडके यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त आठवणीतली माणसं स्मरणिकेचं प्रकाशन. जीवन घोडके म्हणजे संगीत कला क्षेत्रातील सप्तगुणांनी बहरलेलं इंद्रधनुष्यच. अनेक मान्यवरांनी जागवल्या स्मृती. जनाच्या हितासवे एक तो दवा आहे, नको मग युद्ध इथे बुद्ध तो हवा आहे, अशा अजरामर देशहिताचे काव्य लिहून त्यातून प्रबोधनात्मक शांतीचे विचार पेरणारे आणि आपले आयुष्य कला संगीत क्षेत्रासाठी अर्पित केलेले शिल्पकार साहित्य कला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पी ए उर्फ जीवन घोडके या कला सम्राटांचा तृतीय स्मृती दिन karjat देऊळवाडी येथील समर्थ मंगल कार्यालय या सभागृहात शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता संपन्न झाला. आणि या निमित्ताने संगीत कला क्षेत्रात karjat तालुक्यात नावाजलेल्या रत्नांचा परिचय व्हावा म्हणून आठवणीतली माणसं या स्मरणिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी विचारपीठावर raigad भूषण तथा ज्येष्ठ साहित्यिक बंधू लक्ष्मण अभंगे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट कैलास मोरे, अलिबाग येथील पत्रकार जयपाल पाटील, उद्योजक सुरेश सोनावळे, कम्युनिस्ट पक्षाचे नेते ॲडव्होकेट गोपाळ शेळके, प्राध्यापक बाबुराव बनसोडे, शिल्पकार साहित्य कला मंडळाचे अध्यक्ष अशोकदादा सोनावळे, सल्लागार भाई जगन्नाथ ओव्हाळ, वंचित बहुजन आघाडीचे खोपोली शहर कोषाध्यक्ष सुमित जाधव, गुलाब शिंदे, प्रकाश गायकवाड, श्रीमती सुमन पांडुरंग घोडके, प्रेरणा सचिन भालेराव, एस आर पी karjat शहर अध्यक्ष तथा पत्रकार subhashsonavne आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रथम तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काव्यसम्राट जीवन घोडके यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण आणि दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे अध्यक्ष अशोकदादा सोनावळे यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. संगीत कला क्षेत्रात जीवन रिपीट संगीत कला क्षेत्रात जीवन घोडके यांचे कार्य सप्तगुणांनी बहरलेले निसर्गरूपी इंद्रधनुष्यच म्हणावे लागेल. त्यांच्या अंगात संगीत कला क्षेत्रातील अनेक गुण होते. ते शीघ्र कवी, पहाडी आवाजाचे गायक, ढोलकपटू, तबलावादक, पेटीवादक, प्रगल्भ विचा विचारांचे वक्ते, समाज प्रबोधक होते. raigad जिल्ह्यातील karjat खालापूर तालुका हा संगीत कला क्षेत्रात नवरत्न असलेले तालुके आहेत. गायन पार्टीचे शीघ्र कवी, गायक, पेटीवादक, तबला, ढोलकीवादक, इतर इतर सर्व सहकाऱ्यांची मोठ बांधून ठेवण्याची कसोटी शिल्पकार साहित्यकला मंडळ स्थापन करून कविवर्य जीवन घोडके यांनी केली आणि त्याच माध्यमातून गेली चौदा वर्ष आपल्या साहित्य, गायन, संगीत, कला, प्रबोधनाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत बुद्ध, कबीर, छत्रपती फुले, शाहू, आंबेडकर, माता जिजाऊ, रमाई, सावित्रीमाई फुले यांचं ज्वलंत विचार काव्यगायनाने समाजातील प्रत्येक घटकापर्यंत विविध उपक्रम राबवून पोहोचवत आहेत. या कलाकारांना उतरत्या वयात शासनाची पेन्शन योजना इतर लाभ मिळावेत याकरिता जीवन घोडके यांनी शासन दरबारी खूप प्रयत्न केले आहेत. या कामी त्यांना दिवंगत गोपीनाथदादा ओव्हाळ यांची साथ सदैव राहिली आहे, असं मत त्यांची मुलगी अश्विनी घोडके कांबळे यांनी व्यक्त केलं. यावेळी पत्रकार जयपाल पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे कार्य सर्वांनी पूर्ण करा हे सांगितलं. पत्रकार साळुंखे यांनी जीवन घोडके यांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून ओळखत असून ते खूप मोठे व्यक्तिमत्व होते. खोपोलीतील सुरेश वाघमारे, बळीराम ओव्हाळ या कवींकडे ते यायचे अशी ओळख दिली. सुमित जाधव यांनी घोडके साहेब कलाक्षेत्रात खूप मोठी आसामी असल्याचं सांगितलंय. तर ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी कर्जतमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक होण्यासाठी घोडके साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्यासारख्या साहित्यिक समाजाचा आरसा आहे आणि म्हणूनच आंबेडकरी मुवमेंटमध्ये साहित्यिक, कवी, गायक हे सर्वांसाठी प्रिय आहेत. आताची लढाई जरा वेगळी आहे. साहित्यिक, शासन, समाज अशी लढाई आहे आणि म्हणूनच सुसंस्कृत समाज घडवणं गरजेचं आहे असं मत व्यक्त करत स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षात नागरिकांच्या अजून गरजा पूर्ण झाल्या नाहीत. लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला लढायचं आहे यावर प्रकाश टाकला तर karjat तालुक्यात कलाभवन उभारणे गरजेचे आहे. जागेची मागणी आपण करूया, आम्ही कायदेशीर लढाईत नेहमी आपल्याला मदतीला येईन असं आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिलं. सामाजिक कार्यकर्ते सुरेश सोनावळे यांनी karjat तालुका रिपीट सामाजिक कार्यकर्ते सुरेश सोनावळे यांनी karjat तालुका हा कलावंतांचं माहेरघर आहे. कविवर्य घोडके यांचे काव्य त्यांचे अनुभवांचा अनमोल ठेवा आहे. गुरुवर्य घोडके यांच्या लिखाणात प्रबोधन, जागृती करण्याचे सामर्थ्य होते. त्यांचे लिखाण प्रकाशित होणं गरजेचं आहे, त्यांचे विचार जिवंत ठेवणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलंय. तर प्राध्यापक बाबुराव बनसोडे म्हणाले की साहित्यिक, कवी, कलाकार, गायक हे विचारांनी जिवंत असतात. त्यांचे काव्य अजरामर असल्याने ते समाजाचे आरसा असतात. ते घडत असतात, ते लिहितात, मात्र तरीही समाजात प्रगती अजून हवी तशी झालेली नाही अशी खंत व्यक्त केली. ॲडव्होकेट गोपाळ शेळके यांनी कलासम्राट जीवन घोडके यांच्या स्मृती तेवत ठेवणे हे महान कार्य शिल्पकार साहित्य कला मंडळ करत आहे. घोडके प्रगल्भ विचारांचे होते. मी त्यांच्या सहवासात राहिलेलो आहे. ते कॉम्रेड नाना ओव्हाळ मोकाशी यांच्या बरोबरीच्या विचारांची लढत द्यायचे. आजही कलावंतांना माझी सदैव साथ असेल असं मत व्यक्त केले. भाई जगन्नाथ ओव्हाळ यांनी जीवन घोडके हे कॉम्रेड नाना ओव्हाळ यांच्या सान्निध्यात आणि माझे वडील बंधू गोपीनाथदादा ओव्हाळ यांच्या बरोबरीने काम करत होते. संगीत कला क्षेत्रात त्यांचे कार्य खूप मोठे आहे. त्यांचे असंख्य संगीत कला क्षेत्रातील शिष्य असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. तर अध्यक्षीय भाषणात बंधू लक्ष्मण अभंगे म्हणाले की कॉम्रेड नाना ओव्हाळ यांनी मला चळवळ शिकवली. कविवर्य पी ए उर्फ जीवन घोडके यांचे विचार, लेखणी, काव्य खूप सुंदर होते. ते गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबाने ही कला शिल्पकार साहित्य कला मंडळ यांच्या माध्यमातून तेवत ठेवली आहे. गेली अकरा वर्ष अध्यक्ष राहिलेले अशोक सोनावळे त्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. जिवंतपणावी असावी कदर, तोच खरा आदर, असं जीवन घोडके नेहमी म्हणायचे आणि या महत्त्वपूर्ण शब्दाला आठवणीतून त्यांनी उजाळा दिला. आज त्यांचं काव्यरूपाने ते त्या आपल्या जिवंत आहेत असं त्यांनी मत व्यक्त केलं. त्यावेळी त्यांची मुलगी प्रेरणा भालेराव यांनी शिल्पकार साहित्य कला मंडळ माझ्या बाबांचा जीव की प्राण होते. त्यांनी लावलेलं हे रोपटं नेहमी जिवंत राहण्यासाठी मी सर्वतो मदत आणि प्रयत्न करेन असं आश्वासन सर्वांना दिलं. यावेळी शिल्पकार साहित्य कला मंडळाचे अध्यक्ष अशोकदादा सोनावळे, उपाध्यक्ष नानासाहेब साळुंखे, सचिव बाळाराम ढोले, खजिनदार जयवंत जाधव, त सदस्य वामन शिंदे, नरेश जाधव, महेंद्र गायकवाड, कमलाकर जाधव, नागेश गवळे, मोहन मोहन धनवटे, छाया भालेराव आणि इतर सदस्य उपस्थित होते. तर आनंद पवार, सामाजिक कार्यकर्ते मंगेश गायकवाड, राकेश पवार, एस आर पी शहर सचिव भालचंद्र गायकवाड, खंडागळे, कुणाल कांबळे, प्रतीक भोजने, प्रतिभाताई रोशनी गवळे, वंचितचे लोकेश यादव यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कविवर्य जीवन घोडके यांच्या कुटुंबातील पत्नी सुमन, मुले प्रेरणा, अभिनय, अश्विनी, प्रगती, सून विद्या आणि जावई सचिन भालेराव आणि त्यांची नातवंडे असा परिवार उपस्थित होता. तसेच यावेळी शिल्पकार साहित्य कला मंडळाचे पुढील नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक नरेश जाधव खोपोली यांची सर्वानुमते रिपीट यांची सर्वानुमते निवड करण्यात येऊन त्यांचे मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन पत्रकार विद्यानंद ओव्हाळ यांनी केलं. तर सर्वांचे आभार आणि कार्यक्रमाची सांगता कविवर्य जीवन घोडके यांचे गीत गाऊन माजी अध्यक्ष अशोकदादा सोनावळे यांनी केलं.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.